आणि आता एक मोठी बातमी समोर येते. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यामध्ये भूकंप सदृश झटके जाणवलेले. संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास दोन वेळा धक्के जाणवल्याचं स्थानिकांनी सांगितलेलं आहे. तर चाळीसगावच्या tehsildar आंना या घटनेला दुजोरा दिलेला आहे. प्रशासनाकडनं भूकंप सदृश धक्के कशाचे होते याचा शोध सुरू केलेला आहे, पण यामुळे नागरिकांमध्ये मात्र आता भीतीचं वातावरण पसरलंय.
आज पाच वाजेच्या दरम्यान एवढा मोठा काही
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आवाज झालेला आहे की लहान मुलं सुद्धा हादरून गेलेले आहेत. हा आवाज कसला आहे काही समजायलाच मार्ग नाही. घरसुद्धा थरथर कापत होतं. याला काय कारण आहे? कुठला बॉम्ब लावला गेला की बा ब्लास्टिंग फोडलं गेलं?
सव्वा पाच वाजता अ, चाळीसगाव शहर आणि त्याचे जो लगेच असलेले जो काही अ, परिसर होते त्याच्या त्या ठिकाणी काय आवाज आला आणि काय व्हायब्रेशन काय लोकांना फील झालं असा अ, तक्रार अ, चाळीसगावच्या स्थानिक प्रशासनाला मिळाली होती. अ, त्या अनुषंगाने आपण अ, मेरी जो आहे अ, नाशिकमध्ये त्यांना विचारण्यात आलं की कुठल्या प्रकारचे सेझमिक ॲक्टिव्हिटी झाली होती का. असं कुठलीही सेझमिक ॲक्टिव्हिटी तिथे रेकॉर्ड झालेले नाही. या यू एस आणि जो आंतरराष्ट्रीय जिओलॉजिकल सर्वेक्षण आहे त्यांच्याकडे पण कुठल्याही या प्रकारचे सेझमिक ॲक्टिव्हिटीची नोंद या परिसरमध्ये अजिबात नाही होते.